सुटला एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये लढत चालू आहे. चौघात लढत चालू आहे. ओपनचा रणसंग्राम आहे. निमित्त आहे भैरवनाथ बगाड यात्रेमध्ये अनकोळ कंसेवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते एकोणीस साठी. अठरा अठरा मध्ये सुंदर गाडी पळाली. राजशेठ जुगदर केरडोनकरांचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला लेंगरेकरांचा जलवा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. शरद ड्रायव्हर शरद लिमकरां त्याबद्दल शरद या ठिकाणी ऑनलाईन तीनशे रुपये बघता. शरद ड्रायव्हर आपलं ऑनलाईन चेक करा. येऊ द्या वीस ते सव्वीस.